पक्षाला मी मागणी केली आहे की नगराध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे द्यावी, पण मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो पक्षालासुद्धा की पक्षाला मी जरी नगराध्यक्षपदाची तिकीट मागितली असेल, मी जर पक्षाला वाटेल की ही जबाबदारी हे सांभाळू शकतात तर नक्कीच मी ते सांभाळेल. आणि जर पक्षाने मला ही जबाबदारी जर नाही दिली, माझाहीपेक्षा जर कुठला दुसरा उमेदवार पक्षाला वाटला की आपल्या पक्षामध्ये एक सक्षम नेतृत्व करणारा पुन्हा आहे, तर त्यालाही जबाबदारी दिली तरी मी 100% त्याच्या पाठीशी उभा राहील आणि त्याला निवडून आणण्याकरता आणि पूर्णचे पूर्ण नगरसेवक निवडून आणण्याकरता तेवढ्याच हिमतीने आणि ताकदीने त्याच्या पाठीशी राहील. की मी 1992पासून राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून मी लोकांशी संपर्कात आलेलो आहे. वयाच्या 22व्या वर्षी मी या मौदा नगरीचा सरपंच झालो 1997ला आणि तेव्हापासनं रेग्युलर मी जनतेशी संपर्कात आहे. अनेक लोकांचे, गोरगरिबांच्या कामाला मी धावून गेलेलो आहे. त्यामुळे जनतेचा माझ्यावर विश्वास हा मोठ्या प्रमाणावर आहे. कारण लोकांच्या संपर्कात संबंधात आल्यानंतर मी कधीही हा माझा हा परका किंवा भेदभाव केला नाही आणि कधीही कोणत्या गोष्टीची जेव्हा जेव्हा ज्यांना ज्यांना जी जी अडचण आली मी त्या माध्यमातून नक्कीच त्यांच्या पाठीशी राहिलो आणि पुढे पण राहील. त्यामुळे जनतेचं माझ्यावरचा जो प्रेम अटूट आहे, हे माझ्यावर त्यांचा हा आशीर्वाद कायमच राहावा हे पुन्हा या माध्यमातून मी त्यांना विनंती करेल. या मौदा गावाला देशाचा नकाशावर मौदा गावाचं नाव अग्रक्रमांकावर यावं याकरतासुद्धा अनेक मोठ्या गोष्टी आपल्या मौदा शहराकरता करण्याची आज गरज आहे. माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून अनेक गोष्टी मौदा शहरात झाला. शेकडो कोटी रुपयाचा निधी मौदा शहराला मिळाला. अंडरग्राऊंड लाईन झाली. इथे कोर्टाचं एक मोठं कोर्टाचं बिल्डिंग तयार झाली. इथे SDO कार्यालय नव्हतं, SDO कार्यालय आलं. इथे PSC RH मोठ्या प्रमाणात मोठ्या RHचं हॉस्पिटल या ठिकाणी झालं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे. पोलीस स्टेशनचे क्वार्टर झाले, पोलीस स्टेशन नवीन झालं. ह्या सर्व गोष्टी आज माननीय नामदार बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून या मौदा गावाच्या हे पूर्ण झालेल्या आहेत. पण याहीपेक्षा अजून काही नवीन गोष्टी ज्या आहेत त्या मौद्यासाठी अत्यंत गरजेच्या आहेत आणि त्या करायच्या असल्यामुळे मलासुद्धा वाटतं की बा माझ्या या गावामध्ये ह्या सर्व गोष्टी नवीन व्हाव्या, पण माझ्यासुद्धा हातभार याला लागावं, कारण अनेक वर्षापासून मी सुद्धा साहेबांच्या आणि बाकी मोठ्या नेत्यांचा संपर्कात संबंधात आहे. बावनकुळे साहेबांच्या हाताखाली आम्ही मोठे झालो, म्हणून नक्कीच वाटते की बा मी त्यांच्यासोबत राहून त्यांनी जर मला ही जबाबदारी दिली नगराध्यक्षपदाची तर मी हे सर्व करू शकेल, हे शक्य होईल. मी पुन्हा आपल्या या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की पक्षाला मी नगराध्यक्षपदाची तिकीट मागितली आहे, तर जर मला पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली तर आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा आणि जर समजा मला पक्षाने जबाबदारी नाही दिली तर मी आपणा सर्वांना पुन्हा हे सांगू इच्छितो की मी पक्षासोबतच प्रामाणिक आहे, पक्षाशी कधीही बेईमानी करणार नाही, पक्षाच्या विरोधात जाणार नाही, पक्षाच्या विरोधात कुठल्याही कॅन्डिडेटला उभं करणार नाही आणि 100% 17+1, 17 नगरसेवक आणि 18वा नगराध्यक्ष हे सर्व निवडून आणण्याची जबाबदारी शहराध्यक्ष म्हणून मी स्वतः घेतो.